नमस्कार, ही गराडे येथील भाविक या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. तर काय नाव आपलं?
मी विष्णू शंकर जगदाळे, गराडे.
बरं, या मंदिरात तुम्ही आला म्हणजे तुम्हाला माहिती मिळाली का?
हो, आम्हाला माहिती म्हणजे आमचं जवळचं देवस्थान नारायणपूर या ठिकाणी श्री नारायण महाराज स्वामी यांच्या बरीच वर्ष झालं आम्ही त्या ठिकाणी जाऊन दत्तगुरूंचं त्या ठिकाणी दर्शन घेऊन नेहमी घेत असतो. आणि अशा रीतीने त्यांनी जो एक मोठा उपक्रम या देशबांधवांसाठी, समाजासाठी, महाराष्ट्रातील लोकांसाठी, पूर्ण सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी एक मोठा उपक्रम हाती घेऊन जे चारधाम अशा प्रकारची जी महाराजांची,
निर्माण केले उत्तराखंड, कलकत्ता, माहेश्वरी आणि कन्याकुमारी चारधाम केले.
हां, उत्तराखंड आहे, त्यामध्ये माहेश्वरी,
हो. कलकत्ता.
कलकत्ता आणि
बरं, या मंदिर पाहिल्यावर तुम्हाला कसं म्हणजे इथं आल्यावर?
हे मंदिर पाहिल्यावर एकदम असं मन भरून आलं या ठिकाणी आल्यानंतर. कारण एक तर महाराष्ट्रातील या ठिकाणी तामिळनाडू सारख्या राज्यामध्ये भाषेचा थोडं, हां, भाषेची अडचण खूप मोठी आहे.
भाषेचा प्रॉब्लेम येतो.
आणि आम्ही साधारण कन्याकुमारीमध्ये थांबणार होतो, परंतु आपलं एक देवस्थान चारधाम या ठिकाणी आहे, अशामुळं आम्ही आपले लोकांमध्ये मराठी भाषेचं एक थोडंसं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये की आपल्या लोकांमध्ये त्या ठिकाणी जाऊन महाराजांची सेवा करण्याची संधी या ठिकाणी एक दिवस या ठिकाणी थांबून घेऊ असा आम्ही विचार.
महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या सर्व लोकांनी या मंदिर बघण्याजोगं आहे की नाही तुमचं?
हो, अतिशय सुंदर आहे
कारण बाकी मंदिरापेक्षा हे सुंदर अगदी.
अतिशय सुंदर आहे. भारतातील सर्व मंदिरांपैकी आहेत, म्हणजे भरपूर मंदिरं अशी मोठी आहेत, पण हे मंदिरसुद्धा इतकं सुंदर रीतीने या ठिकाणी बांधकाम अजूनही चालू आहे. ते काही दिवसामध्ये
आणि तुमच्या माहितीसाठी ह्या मंदिरापेक्षा 25 पट मोठं कलकत्ताला मंदिर आहे, 60 एकरमध्ये मंदिर आहे. ते मंदिर पाहिल्यावर असं वाटतं की बांधलंच कसं असेल, ते देवच करू शकतो. मग अशा प्रकारे देवाचं कामच म्हणजे देवच होते, देवाशिवाय कोणी हे एवढं मोठं करू शकत नाही.
देवच जिवंतपणे सर्व एवढं मोठं चारधाम उभं करणं म्हणजे हे काही एवढं सोपी गोष्ट नाही, त्याला दैवी अवतारच असावं.
दैवी सामर्थ्य लावतं. बरोबर, धन्यवाद तुम्ही आलात. महाराष्ट्रातल्या लोकांना काय संदेश?
महाराष्ट्रातील पूर्ण दत्तभक्त असतील, पूर्ण इतर यात्रेकरू, इतर धर्माचे लोक असतील, सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी येऊन खरंच एकदा
कोणी यात्रेकरू असतील किंवा हा केरळ तामिळनाडूमध्ये आल्यावर मंदिराला भेट नक्की द्या.
अवश्य करायला.
आणि याच्या शेजारीच 2 किलोमीटरला वट्टीकोटाचा किल्ला आहे. दोन्ही समुद्राच्या किनाऱ्यालाच आहेत.
आम्ही पहिल्यांदा या ठिकाणी आलो, त्यामुळे जास्त
हो, आणि इथून समुद्र फक्त 200 मीटरवर समुद्र आहे. सकाळी तुम्ही. धन्यवाद, आपण आलात.
गुरुदेव.
जय गुरुदेव दत्त.